नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील आठवड्यात सांगली बाजारात हळदीची किंमत 13,388 प्रति क्विंटल होती. मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात किमतीमध्ये वाढ झाली आहे. मात्र जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यांची सरासरी पाहता हळदीच्या किमतीमध्ये घसरण झाल्याचे पाहायला मिळत आहे. मागील आठवड्यातील सविस्तर बाजारभाव जाणून घेऊया. महाराष्ट्रात सांगली, हिंगोली, नांदेड, परभणी, वाशिम हे हळद लागवड करणारे प्रमुख जिल्हे आहेत. मागील आठवड्याच्या तुलनेत हळदीच्या आवकमध्ये राष्ट्रीय व राज्य पातळीवर अनुक्रमे 28.39% व 32.64% इतकी घट झाली. तर मागील आठवड्याचा बाजारभाव पाहिला असता रिसोड बाजार समितीत 13,200 रुपये क्विंटल, बसमत बाजार समितीत 13,945 रुपये क्विंटल, हिंगोली बाजारात 13,358 रुपये क्विंटल, नांदेड बाजारात 13,050 रुपये क्विंटल आणि सांगली बाजारात 13,388 रुपये क्विंटल असा दर मिळाला. तर 2021मध्ये जागतिक हळदीच्या बाजारपेठेचे मूल्य 1081.34 दशलक्ष डॉलर्स होते आणि अंदाज कालावधीत 7.19%च्या CAGRने विस्तार होण्याची अपेक्षा आहे, जी 2031पर्यंत 1640.13 दशलक्ष डॉलर्सपर्यंत पोहोचेल. त्यामुळे 2024 ते 2031 या अंदाज कालावधीत जागतिक हळदीची बाजारपेठ लक्षणीय दराने वाढण्याची अपेक्षा आहे. हळदीचे जागतिक उत्पादन दरवर्षी सुमारे 11 लाख टन आहे. जागतिक उत्पादन क्षेत्रात भारताचे 80% योगदान आहे. त्यानंतर चीन 8%, म्यानमार 4%, नायजेरिया 3% आणि बांगलादेश 3% यांचा क्रमांक लागतो. सन 2022-23मध्ये हळदीचे लागवडीखालील क्षेत्र आणि उत्पादन यामध्ये महाराष्ट्र राज्य भारतामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. पिकाचे लागवडीखालील क्षेत्र सुमारे 88,300 हेक्टर असून त्याचे उत्पादन 3,23,200 टन इतके होते.